रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
अरे काय फोन दाखव, चल व्हिडिओ बनवायला. अरे चल रे.
नको, आपले सबस्क्राईब नाही वाढत.
अरे आता वाढतील आता, चल.
दोनशे तीनशे यूज होता, सबस्क्राईब नाही वाढत एकोणीस तुझा.
असं दे, चल आपण दोघं दोघं
गजब बेइज्जती है।
नको रे, त्यात काय.
आपली कोण आलाय गौसू, आपी जाऊ दोघं जण, चल.
हम्म, नको.
नको या मग तू मग दुसऱ्याकडे गौसू हर्षलला सांगा जातो बरं.
धाव ग बस.
अरे चल रे.
नको रे. ए थांब रे, तू थांब.
हा चल मग.
चल ना.
आंबे जायच का?
जाऊ बा.
चल मग.
चल.
कांदा आंबे जायचं होता रे.
मग काय वर बाजलं का नाही?
बरं हेरून तर याव, चल ना बरं.
चल ना, ये या.
बरं ना तर बाहेर लागलं ना चल.
तेवढा का बाजलं का नाही? दे ना केवढा बाहेर नुंगली रे मग.
माय बनवलं पाणी नाही आणलं. कांदा आंबा नाही बांधलं.
मग काय नाही, मग काय येड बस येत बघा चांगला जागा.
मग ते बस जरा करायचं येडं काय होते काल नाही किडी किती वय ना चक्रम.
तेवढा वय
जुने म्हातार माणसं सांगत इडल्या भूता मला मस्त दिसत सांग.
मग काय
आणि आता पोराला बरं नाही दिसत कुठे.
एकच काय नाही दिसता, पहिले काही सांगत म्हातारे माणसा.
हल्ली गोटी सांगायला लागल्या ना, आम्ही तिथं देखली ती आणि त्या मग कोणाला काय सांगत मा तिथं देखली ती आणि आता बरं नाही दिसता.
त्याच कस काय पहिले काय त्यांनाच दिसत.
आता सांग ते काय दिसतात रे तिथं?
कुठे रे?
अरे त्या
हा दिसला ते बूस काय रे, कपडे धुवा येतात त्यांचं.
अरे नाही कोणतरी माणसं दिसतात.
नाही रे, बूस खाजा आहे.
तुला तेवढा खोटा वाटेल ना.
मग
चल पाच पाच आहेत का?
चल लाव पाचशेची.
हा चल.
चल रोज पाचशे दिले होता. मग त्याच दिसता रे, कोणी कपडे धुवायला आला त्याहीच वाटवाय नुंगला आवडे उन्हात ना.
बर चल अंगण. बर चल अंगण.
चल ना.
बर चल. होय होय साधून नाही द्या.
होय होय, ते साधी नाही द्यात कोण वया का तापडलाय का काय?
बर चल ना यार.
चल ना
बाई माणूस काय बरं.
मग काय. होय होय हेर ना का काय हेर ना हेर ना.
काय होत?
येते काय?
चल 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 चल.
अरे काय आहे हेडळे?
वेगळी का काय आहे ना?
मग काय हेडळे तानी म्हातार सांगत खरा या.
कराय मग.
म्हातार माणसा त्या सांगतात त्या खरं.
अरे तुम्ही खरी आते बघ.
मग काय?
अरे मग ते या, चल चल.
अरे माझा फोन पडला फोन. अरे अरे तो देवाचा कपडा आहे ना तर तू बी येतो.
अरे राहून दे, ते दे आला, चल. अरे माय बी येतो, चल. ते आला आला, चल, पळ, पळ, पळ.
ही.
ते आला. इकडून जा, इकडून.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.